अ, जी काल दुःखद घटना घडली, अ, आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्यांचं दुःखद अ, निधन झालं. त्या अनुषंगानं आज अ, तालमीत श्री शाहू गंगावेश तालमीत शोकसभा आयोजित केली आहे. आणि
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आज पहाटे सकाळी साडेसात किंवा पावणे आठच्या दरम्यान विमानाने प्रवास करताना बारामतीला जाताना एका सभेला दुःखद निधन झालेलं आहे, अपघाती निधन झालेलं आहे. आणि हे कुस्ती क्षेत्रासाठी खूप दुःखद घटना आहे. तुम्ही म्हणशील यात राजकारणाचा आपला कसा संबंध, तर एक सांगतो तुम्हाला, मी कुठल्याही राजकारणावर कधी व्हिडिओ बनवत नाही. कारण असं आहे की त्यांनी कुस्तीसाठी पहलवानासाठी भरपूर केलेलं आहे. गेले दोन तीन वर्षापूर्वी मी बारामतीला गेला असता त्यांना बोललो, मी कमीत कमी एक पाच मिनिटं त्यांनी आपल्याला वेळ दिलेलं, बोललेलं कुस्ती क्षेत्रावर इकडे इकडे माझं काम सांगितलं त्यांनी आणि आपलं ते सर्च करून पण बघितल्यात. आणि विशेष म्हणजे मी उभा राहून बोलत होतो, परंतु आदरपूर्व त्यांनी मला खुर्चीवर बसायला सांगितलं आणि फोटो दिला. सांगायचं झालं ते एक विषय झाला. एक दादा म्हणजे नेता आणि नेत्याच्या पडद्यामागे असणारं माणुसकी ते एक उत्तम उदाहरण. आणि पैलवानांना कुस्तीला कायमच सहकार्य करतायत. त्यांच्या वाढदिवसाचं मैदान लाईव्हचं आपल्याकडे काम असतंय. परत शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याही वाढदिवसाचं आपल्याकडे काम असते. युगेंद्र दादा पवार यांचे वाढदिवसाचं जे आहे लाईव्ह मैदान घेतात ते सगळं आपल्याकडे काम असते. त्यामुळं मला या परिवाराशी जवळनं भेटण्याचा योग आला, संधी मिळाली. त्यामुळं मी जवळनं अजितदादांना चांगलं जाणतोय, कारण की स्पष्ट बोलणारे व्यक्तिमत्व राजकारणामध्ये असा नेता होणे नाही, मनात एक बाहेर एक असं काही नाही. त्यामुळे मी त्यांचा खूप मोठा फॅन होतो, फॅन आहे. आणि सांगायचं गेलं तर आज मी गंगावेश तालमीतच का आलो, तर या तालमीला त्यांनी भरपूर असं निधी मंजूर केला. मला वाटते अंदाजे आता मी आकडेवारी आपल्याला क्रीडा अधिकारी पण आपल्यासोबत ते सांगतील, मला वाटते कोल्हापुरात आठ साडेआठ कोटी रुपये मंजूर त्यांनी त्यांच्या सहकार्याने झालेला आहे. त्यात बाकीचे पण मंत्री साहेब असतील त्यांचं सहकार्य मिळालंय, राजकीय पण विशेष करून अजितदादांचं खूप मोठं योगदान आहे. त्यातल्या त्यात गंगावेश तालमीवर त्यांचा खूप प्रेम. गेले मला वाटते काही महिन्यापूर्वी त्यांनी एक ते दोन तास गंगावेश तालमीत थांबलेले, पूर्ण पहलवानांचं थोडं दैनंदिन जे रुटीन आहे ते पण जाणून घेतलेलं आहे. आणि त्याचं आज जे कान बांधकाम दिसतंय त्यामध्ये श्रेय सिंहाचा वाटा अजितदादा पवार यांचा आहे. त्यामुळे मी तालमीत येऊनच व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती तर मिळेल. आणि आप म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतोय. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्याला शांती मिळो. आणि महाराष्ट्राला कधी बी न भरून निघणारी ही पोकळी आहे राजकारणातील. व्यक्ती कसा जरी स्पष्टपणे बोलणारा व्यक्ती होता आणि अशा नेत्यांना मला खरोखर ते कायम आमच्या आठवणीत राहणार आहेत. आणि तालमीला कोल्हापुरातील बऱ्याच नुसतं तालीमच नाही तर प्रत्येक स्पोर्ट्सला त्यांनी सहकार्य करायचं. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी पहलवानांचं पण मानधन वाढवण्यामध्ये त्यांचं खूप मोठं सहयोग आहे. त्यामध्ये आबा काळे यांचा मला फोन आलेला की सगळे महाराष्ट्रातील पहलवान येणार आहेत, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, त्यांची एक बैठक आहे आणि मला उपस्थित राहण्यासाठी बोलवले, परंतु मैदान असल्यामुळे मी काही जाऊ शकलो नाही. पण त्याच्यानंतर मला समजलं की पहलवानाला कमीत कमी एक पंचवीस हजार काहीतरी मानधन त्यांनी वाढ केलेली आहे, कमी याच्यावरनं म्हणजे बऱ्यापैकी त्यांनी वाढ केलेली आहे अजितदादा पवार यांच्यामुळे. म्हणून कायमच त्यांचा अविस्मरणीय आठवणी कुस्ती क्षेत्राशी निगडीत आहेत. त्यामुळे पहलवान क्षेत्र, वस्ताद मंडळी, कुस्ती क्षेत्रातील सगळे मान्यवर त्यांना कधीही विसरणार नाहीत. मंडळी, आता तालमीचं काम काय झालंय तुम्हाला सांगतो. हे सर्व जे बांधकाम झालेलं आहे आणि बऱ्यापैकी अजून चालू आहे काम. तर तुम्ही म्हणशील काय काम झालंय, काय बदल झालाय. हे कमान आहे आणि वरचं पण काम आहे. थोडक्यात मी तुम्हाला तालमीचं काम दाखवतो आणि त्याच्यानंतर माहिती देतोय. म्हणजे एखाद्या नेत्याचं आपण कौतुक का करतो, तर कारण की अनेक मंडळी आहेत नुसते बोलतात पण करत काय नाहीत. हे अजून काम चालू आहे, ते बऱ्यापैकी वरचं काम झालं. एवढी सुंदर तालीम झालेली आहे. नुसतं गंगावेशच नाही तर ग्रामीण भागात सुद्धा ज्या तालमी आहेत, आता आपल्यासोबत क्रीडा अधिकारी आहेत बालाजी बरबडे सर त्यावेळेस होते, अमर पाटील आणि संकेत पाटील यांचं योगदान आहे, कारण त्यांनी फायली गोळा करणे, कागदोपत्री करणे त्यांचं श्रेय आहे. ते बोलतील. आपण तालमीचा व्हिडिओ, तालीम दाखवतो आधी. तालमीचं काम आपल्याला थोडक्यात बघता येईल. ते बऱ्यापैकी काम झालेलं आहे. बघा वर पण किती सुंदर हे केलेलं आहे.
मी रवींद्र पाटील, उप महाराष्ट्र केसरी, आशियाई सुवर्णपदक विजेता आणि कोल्हापूर जिल्हा कुस्ती संघटनेचा अध्यक्ष या नात्याने आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तडफदार युवा आमचे नेते आणि महाराष्ट्राचा दादा आज आपल्यातून विमान अपघातातून निघून गेला. ती बातमी आम्हाला क कळल्यानंतर मन सुन्न झालं आणि शॉक बसला. इतकी मोठी हानी दादांच्या जाण्यानं झालेली आहे. दादांचं आणि माझं या तीन वर्षामध्ये जवळचे संबंध आले होते. त्याचं कारण असे की दादांनी एक धाडसी निर्णय घेतला. एक प- चार वर्षापूर्वी दादा कोल्हापूरला आले होते आणि आम्ही दादांना शिष्टमंडळ भेटलो होतो की बाबा कोल्हापूरच्या कुस्तीसाठी काहीतरी तुम्ही करा. तर दादांनी त्यावेळेस एक निर्णय घेतला आणि बारा कोटी रुपये इथून मागं कधी दिले नाहीत आणि इथून पुढं पण कोण देईल का नाही सांगता येत नाही, असे बारा कोटी रुपये दादांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या कुस्ती विकासासाठी खास दिलेले आहेत. आणि त्या बारा कोटीपैकी गंगावेश शाहू तालमीला सव्वा दोन ते तीन कोटी रुपये असे वर्गीकरण आहे. माझ्या शाहूपुरी तालमीला सत्तर लाख रुपये आहेत. बाणग्यातील माझी जय भवानी तालीम आहे त्याला एक ऐंशी लाख रुपये आहेत. दोन मोतीबाग तालमींना तीस तीस लाख रुपये आणि कोल्हापूर जिल्ह्यातील गा खेडेगावातील बत्तीस तालमी आहेत. त्या बत्तीस तालमीला बत दहा लाख रुपयाचे बत्तीस मॅट्स आणि दहा लाख रुपयाचे बत्तीस जिमचं साहित्य असं एकूण बारा कोटी रुपये दादांनी आपल्या या कुस्ती विकासासाठी दिलेले आहेत आणि तसले दादा आज आपल्यातून निघून गेले. त्या दादांना तमाम कोल्हापूर जिल्ह्याच्या कुस्ती शौकीनाच्या वतीने आणि मी रवींद्र पाटील आमच्या परिवारतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
या ठिकाणी गंगावेश तालमीमध्ये सर्व पहलवान मंडळी आहेत, मंडळाचे अध्यक्ष, सदस्य सर्व मंडळी आहेत आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रतिमेचं पूजन करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहेत. कारण असं आहे की गंगावेश तालमीला आणि कोल्हापुरातील बऱ्याचशा तालमीला त्यांचं खूप मोठं योगदान आहे. दहा ते बारा कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यांचा सिंहाचा वाटा आहे या सर्व सहयोग करण्यामागे. त्यामुळं साहजिकच पहलवानांच्या मध्ये आत्मीयची जी भावना जी आहे त्यात या ठिकाणी पूजन करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहेत.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांचे आज काल अपघाती निधन झाले. त्यांच्याबद्दल आज आमच्या तालमीतर्फे आज शोकसभा आयोजित केली आहे. तर एक दोन मिनिटं स्तब्ध राहून त्यांना श्रद्धांजली आपण तालमीतर्फे वाहूया.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचं काल एक दुर्दैवी विमान अपघातामध्ये त्यांचं निधन झालं. अत्यंत मनाला चटका लावून देणारी ही घटना घडली आणि अतिशय आता इथून आवर्जून सांगायचं म्हणजे गंगावेश तालमीशी त्यांचं असं एक कनेक्टिव्ह एक नातं होतं की आजच एकोणतीस जानेवारीला दोन हजार चोवीसला म्हणजे आज करेक्ट दोन वर्ष होतं या गोष्टीला दादा आपल्या तालमीमध्ये भेट दिली होती. म्हणजे तालमीच्या बांधकामासंदर्भात असू दे हे असू दे त्यांचं कायम पाठपुरावा सुद्धा राहत होता. दोन वर्षापूर्वी जेव्हा दादा गंगावेश तालमीमध्ये आले होते, सकाळी साडेसात वाजता त्यांची इथं भेट झाली. त्यावेळी आवर्जून सर्व परवा सर्व पहलवानांशी, सर्व तालमी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी त्यांनी जाणीवपूर्वक चौकशी केली सगळी व तालमीला लागणारा जो काही निधी आहे ते त्यांनी देण्याचं ठरवलं व सर्व अधिकाऱ्यांना त्यांनी कलेक्टरांना सुद्धा सूचना दिल्या. दादा नाही तिथे एक अर्धा तिथं होते, त्यांनी सगळे या वास्तूची पाहणी केली. हा आता जो आता आकडा दिसतोय तुम्हाला, हा पुरा जुन्या आकडा होता. तेव्हा दादांनी स्वतः सांगितले की याला हेरिटेज रूप द्या आणि जे पहिला शाहूकालीनचा जो आहे तो तुम्ही तसाच ठेवा आणि नवीन इमारतीसाठी दोनशे मल असे राहतील, त्यांना सुविधा चांगल्या पद्धतीने देता येईल त्या पद्धतीचं नियोजन करा. त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना या कल्पना सूचना दिल्या आणि निधीची कुठेही
कमतरता होणार नाही या हिशोबाने तिने शासकीय अधिकाऱ्यांना त्याचं एस्टिमेट करायला सांगितलं. कालांतराने आता एक वर्ष होत आहे, दादाने डीपीसीची मीटिंग झाली, त्याच्यामध्ये आम्हाला तीन कोटी छत्तीस लाख रिनोव्हेशन आणि नवीन इमारतीसाठी एक विशेष तरतूद पण केली. मध्यंतरी फाईल सुद्धा ती थोडीशी थांबली होती, कारण की जिल्हा नियोजनमध्ये एक तरतूद होती की एक कोटच्या वर देता येत नव्हतं. तर पण स्वतः दादाने, अजित दादाने अर्थमंत्री खात्याचं त्यांच्या अधिकार खाली विशेष तरतूद म्हणून जिल्ह्यातल्या एक आठ तालमीला, विशेष करून गंगावेश तालमीला जो एक कोटी रुपयाचा वरचा जो निधी लागू होतो विशेष तरतूद म्हणून तिने मंजूर केला आणि कामाची सुद्धा सुरुवात आता तुम्ही बघताय चालू आहे. आणि असं मला आता वाटत होतं की एक चार दिवसापूर्वीच सार्वजनिक बांधकामाचे अधिकारी जेव्हा इथं आले होते तेव्हा त्यांच्याशी पण चर्चा झाली, अहो दादा कधी येणार आहेत, दादा कधी येणार आहेत. आणि दादा आता जिल्हा परिषदच्या इथं सभेला जेव्हा कोल्हापुरात येतील त्यावेळी व्हिजिट मारायला सांगा. आणि आम्हाला बाहेरनं पण मला समजलं होतं की जाता जाता ती भेट देऊन जातील, पण दुर्दैवाने आज दादा नाहीत.
येणार.
तर पण दादांच्या आठवणी या तालीमच्या परिसरात किंवा आमच्या मंडळाच्या पदाधिकारी असू दे, आमचे ज्येष्ठ असू दे, तालीमचे आमचे मल असू दे, सगळे त्यांच्या कायम मनामध्ये राहणार आहे. आणि दादा जे काही बोलले होते ते त्याच्यापेक्षा डबल चांगली इथं सुविधा होईल ही प्रार्थना मी ईश्वरशी करतो.
अ, जी काल दुःखद घटना घडली, अ, आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्यांचं दुःखद अ, निधन झालं. त्या अनुषंगानं आज अ, तालमीत श्री शाहू गंगावेश तालमीत शोकसभा आयोजित केली आहे आणि सर्व पैलवान मंडळी कुंड, आमच्या तालमीच्या सर्व पैलवान मंडळाकुंड त्यांना एक अ, श्रद्धांजली म्हणून हा कार्यक्रम ठेवलेला होता. आणि मी सांगेन की दादाने खूप क्रीडा क्षेत्रासाठी खूप काम चांगलं काम केलंय. ज्यावेळेस तालमीत आलते त्यावेळेस लहान लहान मुलांना त्यांनी विचारपूस केली, लहान मुलांसोबत संवाद साधला, सरा असं विचारले कुठल्या गावचा काय, आणि असं नाही की बाबा ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, एकदम सर्वसामान्यासारखं एक सर्वसामान्य नेता असल्यासारखं त्यांनी इथं एक अर्धा तास चर्चासत्र केलं, तालमीची सर्व पाहणी केली आणि तुर्तूत लगेच त्यांनी काम सुरू करा असा आदेश देऊन अधिकाऱ्यांना की आता तुम्ही बघताय सगळं काम सुरू झालेलं आहे आणि काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आकड्याच तरी.
राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि धडाडीचे दिलदार दमदार नेते अजितदादा पवार यांचं काल अपघाती दुर्दैवी आणि मनाला चटका लावून निधन झालं. आणि त्या संदर्भात आपण गंग श्री शाहूजी गंगावेश तालीम यांच्यावर दादांचा फार मोठा स्नेह होता. त्या तालमीमध्ये त्यांची शोकसभा घेण्याचा आम्हाला प्रसंग आता आलेला आहे. तर दादांच्यामुळे हे तालमीचं जे रुपडं बदललंय ते दादांच्यामुळे बदललंय. दादांनी त्या प्रशासनावर पकड काय असते त्या दिवशी जाणवून दिलं की सकाळी साडेसातला येऊन अधिकारी क्रीडाधिकाऱ्यांना यांना मी इथं पोहोचलोय, तुम्ही कुठं आहात, अशा पद्धतीची विचारणा करून भल्या पहाटे त्यांना प- पळायला लावलं आणि जे काय प्रस्ताव आहेत ते मंजूर करा, ताबडतोब माझ्याकडे प्रस्ताव यायला पाहिजे. आणि त्या पद्धतीनं आमचे अध्यक्षांचं नाव घेऊन हे दीपक जाधव अध्यक्ष येतील आणि विश्वस्त मंडळ येईल, त्यांच्या त्यांचं काय असेल ते मागण्या मान्य करून त्या पद्धतीचा आराखडा तयार करा, अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. असा नेता आम्ही बघितला नाही आणि त्यामुळेच आमच्या या तालमीचं रुपडं, ही दीडशे वर्षाची तालीम आहे, तर ते रूप रुपडं त्यामुळे बदललं. तर अशा या नेत्याला या गंगावेश तालमीतर्फे आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आपले राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आपल्यात राहिले नाहीत, त्याबद्दल त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आज आपण जे आज पाहताय शाहू विजय गंगावेश तालीम, हे पूर्ण श्रेय अजितदादांच्या विकास कामाचं एक उदाहरण आहे. मी एकच बोलू इच्छितो की दादा, विकास काम काय असतं याचा अर्थ तुम्ही आम्हाला शिकवलं, पण जाता जाता तुम्ही आज आम्हाला सोडून गेला, तुम्ही आम्हाला रडवून गेलात, त्यामुळे तुम्ही आमच्या कायम स्मरणात राहाल आणि हीच आमच्या तालमीतर्फे तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली राहील.
सभेसाठी आमचे सगळे सदस्य व पहलवान मंडळी जमले, त्यांनी स श्रद्धांजली वाहिली आणि आता सभा संपली एवढीच मी जाहीर करतो.